मराठी माणसाची आहे, नाही कोणाच्या बापाची नाही, गुजराती नाही, कोणी नाही, jain नाही. इथे मराठीचीच दादागिरी चालणार.
भारतीय जनता पक्षाचा म्हणाल तर तो भारतीय जनता पक्ष राहिला नसून भारतीय jain पक्ष झालेला आहे, त्यामुळे त्याच्याबद्दल न बोललेलंच बरं.
jain धर्मियांच्या पर्युषणावरून राजकीय वग रंगात आलाय. दरवर्षीप्रमाणे राज्य सरकारनं पर्युषणात कत्तलखाने बंद ठेवण्याचे आदेश दिले, मात्र पालिकेचे अधिकारी आणि राज्य सरकार आज चिकन मटणाची दुकानं बंद करण्यासाठी सरसावल्यानं मनसे आक्रमक झाली.
संदीपजी, खरं तर देवनार कत्तलखाना बंद ठेवण्यात यावा असा प्रशासनाचा आदेश आहे, मात्र अशी काही परिस्थिती आपल्याला दिसते का की इथे मांसाहाराची दुकानं सुद्धा बंद ठेवली जात आहेत?
निश्चितपणे आता तो आलेले बीएमसीचे अधिकारी ते सांगतात की आम्हाला दुकानं बंद करायचे आदेश आहेत. तुम्ही कत्तलखाना बंद ठेवलं आम्ही काय बोललो नाही, पण इथे तुम्ही दुकानं बंद ठेवणार म्हणजे मी काय खायचं मी काय नाही खायचं हे आता काय ह्याच्यात राज्य सरकार तोंड खुपसणार का?
jain धर्मियांमध्ये paryushan पर्व पवित्र काळ मानला जातो. भाद्रपद महिन्यात jain धर्मीय paryushan पर्व साजरं करतात. श्वेतांबर संप्रदायात paryushan पर्वाचा काळ आठ दिवसांचा असतो, तर दिगंबर संप्रदायात पर्युषणाचा काळ दहा दिवस असतो. jain धर्मीय पर्युषणाला दसलक्षण म्हणूनही संबोधतात. आत्म्याच्या शुद्धीसाठी जैनांमध्ये paryushan पर्वात पूजा अर्चा उपवास केला जातो. संयम, विवेक आणि मनाला शांतता लाभावी म्हणून paryushan केलं जातं. मग अशा वेळी दुसऱ्या धर्मांच्या लोकांवर खाण्यापिण्याची बंधनं घालणं, त्यांच्यावर सक्ती करणं कितपत योग्य आहे? राग, मदमोह, मत्सर, माया या षड्रिपूंना दूर ठेवण्याच्या पर्युषणाच्या हेतूलाच हा सुरुंग नाही का, असा सवाल विचारला जातोय.
स्वातंत्र्यानंतर paryushan चालू असताना असे अशा प्रकारचे हुकूम कधी निघाले, अचानक असे का हुकूम निघायला लागलेत ह्याच्यातनं एक प्रश्नचिन्ह निर्माण होतो की देशभरामध्ये हिंदू विरुद्ध मुसलमान असं वातावरण आहे. देशभरामध्ये तुम्ही दलितांना बाजूला टाकण्याचा प्रयत्न करतायत, सवर्ण विरुद्ध दलित वातावरण तयार करताय आणि आता मांसाहारी विरुद्ध शाकाहारी असं वातावरण तयार करताय. जे कांदा, लसूण, इतर पदार्थ खात नाहीत अशा जैनांबरोबर आमची मैत्री आहे, पण प्रत्येकजण आपला धर्म आपल्या घरात ठेवून बाहेर पडतो, ही महाराष्ट्राची संस्कृती आहे. मला वाटतं की त्या संस्कृतीचा पराभव राजकीय दृष्ट्या केला जातोय आणि केवळ राजकीय फायद्यांसाठी अशी गणितं मांडून महाराष्ट्राचं आणि मुंबईचं मोठं नुकसान केलं जातं.
paryushanात आठ दिवस मांस विक्री बंद ठेवण्याची jain धर्मियांची मागणी आहे. त्यावर भाजप सकारात्मक आहे, कारण मुंबई आणि उपनगरांमध्ये राहणाऱ्या jain धर्मियांची संख्या अठरा लाखांच्या घरात आहे. मुंबईतले हिरे, कापड, स्टॉक एक्सचेंज आणि बांधकाम क्षेत्रात जैनांचा दबदबा आहे. निवडणुकीच्या काळात राजकीय फंडिंगसाठीही jain उद्योगपती मोठी मदत करतात. त्यामुळं एक गठ्ठा मतांसाठी भाजप लांगुल चालन करत असल्याचा आरोप होतोय.
तुमच्या धर्माचा आम्ही आदर करतो म्हणून तुम्हाला दोन दिवसाची आम्ही परवानगी दिलेली आहे, परंतु तुम्ही आज आठ दिवस कराल, उद्या ऐंशी दिवस मागाल. जर अशा प्रकारे दरवर्षी paryushan काळामध्ये तुम्ही तुमच्या धर्माच्या आड येऊन आमचे कत्तलखाने आठ आठ दिवस बंद करावे अशी जर भूमिका घेत असाल तर याद राखा, दोन दिवस जे आम्ही प्रेमानं तुम्हाला दिलेले आहे त्या मुखवट्यानं घ्या आणि दोन दिवसाच्या ऐवजी तुम्ही जर आठ दिवसाची मागणी कराल तर आम्ही जे दोन दिवस दिलेले आहेत ते सुद्धा रद्द करायचं करण्यासाठी आंदोलन करण्यासाठी मागे पुढे बघणार नाही.
भारत हा खंडप्राय देश आहे. एकोणतीस प्रांत, सातशे पन्नास भाषा बोलल्या जातात. दर बारा कोसावर भाषा बदलते. खानपान आणि पेहराव वेगवेगळे आहेत. अशा देशात फक्त राजकीय फायद्यासाठी जर एकमेकांच्या पायात निर्बंधांचे साखळदंड बांधले गेले तर जगणं मुश्किल होईल. त्यामुळं paryushan पर्व काळात jain धर्मियांनीही यावर चिंतन आणि मनन करावं इतकंच. मनश्री पाठकसह ब्युरो रिपोर्ट, ABP MAJHA, मुंबई.